15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन. या वर्षीचा हा 78वा स्वातंत्र्य दिवस आहे. या निमित्तानं पुणे शहरातील Lokseva e school and junior college पाषाणमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणात भारताचा संदेश होता. विविधतेने नटलेल्या आपल्या देशातील एकतेचा संदेश यामध्ये होता. याचबरोबरच आपल्या सैनिकांचे प्रेरणादायी प्रसंग देखील विद्यार्थ्यांनी यावेळी सादर केले होते. ब्रिटिशांविरोधात चले जावचा नारा दिलेले महात्मा गांधी, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगाचा नारा दिलेले netaji subhashchandra bose, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारचा नारा दिलेले लोकमान्य टिळक यांच्यासह राणी लक्ष्मीबाई, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आदी महापुरुषांच्या व्यक्तिरेखा विद्यार्थ्यांनी साकारल्या होत्या. त्यामधूनच सारा इतिहास जागरूक करण्याचं काम त्यांनी केलं.
आज फिर से वो महान दिन आया है.
स्वतंत्र दिन साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांनी खास देशभक्तीपर गीतांवरती नृत्य देखील केलं. अनेक विद्यार्थ्यांनी भाषणातून स्वतंत्र लढा आणि त्यासाठी लढा दिलेले आपले स्वतंत्र सेनानी यांच्याविषयीची माहिती दिली.
उन्होंने अपना सर्वस्व न्योछावर कर दिया.
याबरोबरच अनेक विद्यार्थ्यांनी इतर कलागुण देखील सादर केले. या प्रसंगी लोकसेवा प्रतिष्ठान संस्थेचे संचालक प्राचार्य नरहरी पाटील, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Today I have participated in the Independence Day program. So I'll say some lines for Independence Day. The Britishers tried to control India from centuries, but the freedom fighters remained brave and refused to surrender. They fought tirelessly to protect India's independence.
Now I'll tell you what was the performance meaning, how the soldiers fight for us and how they save our country. And when they get holiday and they go home, some soldiers get orders to come back. This is the upset situation for their mothers because she is waiting for her child from years ago.
Today in Lok Seva, we celebrated the Independence Day for grade 1 to 5. The Independence Day celebration was designed and created with the thought to inculcate the feeling of freedom in the students of grade 1 to 5. The students sang patriotic songs, danced to the patriotic numbers. They even performed a skit based on the journey of freedom. They fully enjoyed the program, and we wish a very happy Independence Day to all.
The journey to freedom.
Can be applied for those Indians who should know about the how the freedom fighters were fighting for our India to British. Indians realized by they were being treated unfairly. How the our means freedom fighters like Mangal Pandey, Bhagat Singh, Lala Lajpat Rai and Rani Lakshmibai, how they were fighting to British and independent to us. So this is to convey to all students of this school, to all Indians, they should know about their sacrifice.
आजचा कार्यक्रम स्वातंत्र्य दिनाचा आज आम्ही साजरा केला लोकसेवा ई स्कूलमध्ये आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांनी सादर केला. आपले जे स्वातंत्र्यवीर आहेत त्यांनी काय काय कष्ट घेतलेले आहेत आणि स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्याला किती त्रास सहन करायला लागला, ह्या छोटे छोटे जे स्किट्स होते, जे ड्रामा होते, जे देशभक्तीपर गीत होती, ह्यातून मुलांना खूप चांगल्या पद्धतीने ते समजलं. आणि हे सगळा कार्यक्रम सादर करण्यासाठी गेले 8 दिवस मुलं, टीचर्स, सगळा स्टाफ खूप कष्ट घेत होता आणि ते सगळ्यांनी आज बघितलं. खूप सुंदर कार्यक्रम झाला.
मेरे प्यारे साथियों, स्वतंत्रता दिवस हमारे लिए अपने इतिहास से जुड़ने का अवसर होता है. यह हमारे वर्तमान का आकलन करने का और भविष्य की राह बनाने के बारे में चिंतन करने की अवसर भी है. यह दिन देश और तरक्की, आज़ादी के बाद क्या खोया, क्या पाया, राष्ट्र के समक्ष समस्याएं, भविष्य की चुनौतियाँ के मंथन करने का अवसर होता है. आज जो यहाँ पर हमने नाट्य दिखाया है, उसका तात्पर्य यही है कि बच्चों के मन में हमारे जो देश लीडर्स हैं उनकी हमेशा यादें रहे, बस यही हमारा संकल्प है.
या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीचा भाव साकारत स्वतंत्र सैनिकांच्या त्यागाचा गौरव केलाच, परंतु त्यांच्या अभिनयातून देशप्रेमाची खरी भावना देखील दिसून आली. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय भावनांची जोपासना होते, तसेच देशाप्रती प्रेम देखील अधिक दृढ होते, असं शिक्षकांनी यावेळी बोलताना सांगितलं.